श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. यंदा वर्षातील शेवटची अमावस्या कधी आहे याबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे. तर याबाबतच आज सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. पितरांना प्रसन्न करायचे असेल तर अमावस्या तिथीला पितरांची आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते. असे केल्याने सुख समृद्धी लाभते असे मानले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या वर्षाच्या शेवटी येत आहे. या वर्षी 30 किंवा 31 तारखेला अमावस्या कधी आहे ते जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. तर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तर आज अमावस्या तिथीचा शुभ मुहूर्त पंचांगानुसार यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 30 डिसेंबर रोजी पहाटे 4:01 सुरू होईल आणि 31 डिसेंबरच्या दुसऱ्या दिवशी पहाटे 3:56 राहील. उदय तिथीनुसार ती 30 डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. 30 डिसेंबर रोजी सोमवार असल्याने या तिथीला सोमवती अमावस्या असे म्हणतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत महादेवांची पूजा करण्याचा शुभ संयोग आहे. तर आपल्याला या दिवशी कुठल्या वस्तूंचं दान करायचं आहे हे आपण पाहूया. पितृदोष होत असल्यास मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पूजा करावी. यानंतर आदराचे प्रतीक म्हणून उबदार कपडे, दही, फळे, गहू, शेंगदाणे इत्यादी गरिबांना दान करावे. मान्यतेनुसार या वस्तूंचे दान केल्याने पितृदोषाची समस्या दूर होते आणि पितरांना मोक्ष प्राप्त होतो. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान केल्याने पण पितरांना शांती मोक्ष प्राप्त होतो. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी कुठल्या चुका करायच्या नाही आहेत. सोमवती अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती सक्रिय होतात आणि त्यामुळेच विपरीत परिणाम होऊ शकतो. कोणत्याही व्यक्तीने स्मशानभूमीजवळ जाऊ नये. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी मद्यपान, मांसाहार, मासे इत्यादीचं सेवन करणं टाळायचं आहे. तसेच या दिवशी घरात शांतता राखावी. कोणत्याही प्रकारच्या भांडणात अजिबात पडू नका. या दिवशी शुभ आणि वैवाहिक कार्य करणं टाळायचं आहे. तसेच कोणत्याही प्रकारची वस्तू खरेदी, नवीन वस्तू खरेदी करायचं नाही आहे किंवा कोणतंही नवीन काम सुरू करायचं नाही आहे. सोमवती अमावस्या ही पूर्वजांना समर्पित असते. या दिवशी पितरांना नैवेद्य आणि दान केले जाते. तसेच पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी पिंडदान किंवा दानधर्म केले जाते. या दिवशी राग आणि अहंकार करणे टाळायचं आहे आणि स्वतःच्या फायद्यासाठी कोणत्याही असहाय्य व्यक्तींना नुकसान पोहोचवायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या चुका करणं टाळायचं आहे. अमावस्येच्या दिवशी दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे. तसेच आपल्याला अमावस्येच्या दिवशी कुठल्या वस्तू दानधर्म करायच्या नाही आहेत हे आपण जाणून घेऊया. काळ्या रंगाच्या वस्तू अजिबात आपल्याला या दिवशी दान करायच्या नाही आहेत. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी काळ्या रंगाच्या वस्तूंचे दान करू नये असे हे अशुभ मानले जाते. अमावस्येच्या दिवशी काळ्या रंगाच्या गोष्टी नकारात्मकता निर्माण करतात.
त्यामुळे अमावस्येच्या दिवशी दान केल्याने व्यक्तीचे दुर्दैव येऊ शकते आणि जीवनात समस्याही वाढू लागतात. त्यामुळे अमावस्येला काळ्या रंगाशी संबंधित वस्तूचे दान करायचं नाहीये. तसेच लोखंडाच्या वस्तूही आपल्याला या दिवशी दान करायच्या नाहीयेत. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी लोहाशी संबंधित वस्तूचं दान करणं टाळायचं आहे. लोखंडाचा संबंध शनिदेवांशी असल्याचं मानलं जातं. शनिदेव न्यायाची देवता मानली जाते आणि अमावस्या हा त्यांच्यासाठी खास दिवस आहे. असे मानले जाते की अमावस्येच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू दान केल्याने शनिदोष होतो आणि जीवनात संकटे निर्माण होऊ शकतात. त्यामुळेच अमावस्येच्या दिवशी चुकूनही लोहदान करायचं नाहीये. मोहरीचं तेल. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी मोहरीचे तेल दान करणे अशुभ मानले जाते. तेल दान केल्याने आर्थिक नुकसान आणि अशुभ परिणाम मिळू शकतात. इतकेच नाही तर मोहरीचे तेल दान केल्याने तुम्हाला कामाच्या ठिकाणी अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तसेच आर्थिक समस्यांनाही सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे चुकूनही या दिवशी तेल दान करायचं नाहीये. अशा पद्धतीने आपल्याला अमावस्येच्या दिवशी कुठल्या वस्तू दान करायच्यात, कुठल्या करायच्या नाही आहेत किंवा अमावस्या तिथी कुठल्या दिवशी आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेतली आहे. तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याविषयीची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.